की परमेश्वराच्या शिक्षणात व सहवासात आपण तत्पर व्हावं. मध्ये आपल्याला दिसतं की ते प्रेषितांच्या शिक्षणात व सहवासात, भाकर मोडण्यात व प्रार्थना करण्यात तत्पर असत. यावेळेस आपण या तीन गोष्टींतून प्रार्थना करणार आहोत की सर्वात प्रथम तर परमेश्वराने आपल्याला शिक्षणामध्ये, पवित्र आत्म्याच्या सहवासात, पवित्र आत्म्याच्या शिक्षणात आपण तत्पर असावं. दुसरी गोष्ट, जेणेकरून आपण ज्यावेळेस एकचित्ताने व एका मताने तत्परतेने एकत्र जमतो प्रार्थनेसाठी, भाकर मोडतो आणि देवाची स्तुती करीत हर्षाने व सालस मनाने ज्या काही गोष्टी करतो त्या प्रत्येक गोष्टीवर परमेश्वराचा आशीर्वाद येतो 46 वचनाप्रमाणे. आणि ते झाल्यानंतर सर्व लोक त्यांना प्रसन्न असत आणि प्रभू तारण प्राप्त होत असलेल्या लोकांची दररोज त्यांच्यात भर घालत असे. यावेळेस आपण हीच प्रार्थना करूया की परमेश्वराच्या शिक्षणात व सहवासात आपण तत्पर व्हावं. परंतु देवाने आपल्या ख्रिस्ताने दुःख सहन करावे हे सर्व संदेश त्याच्या मुखाने पूर्वी सांगितले होते, त्याने त्याप्रमाणे पूर्ण केले. प्रभू येशू ख्रिस्त आलाच होता की आपल्या पापांसाठी स्वतःचा देह द्यायला, स्वतःचं समर्पण करायलाच आला होता. आणि 19व्या वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, तेव्हा तुमची पापे पुसून टाकली जावी म्हणून पश्चाताप करा व वळा, अशासाठी की विश्रांतीचे समय प्रभू जवळून यावे. यावेळेस आपण ही प्रार्थना करणार आहोत की भारत देशातील मंडळांना, त्याचबरोबर या जगामध्ये या भूतलावर जितके विश्वासणारे आहेत त्या प्रत्येकाला जर विश्रांतीचा समय पाहिजे असेल, विश्रांती स्वस्थता उपभोगायची असेल तर आपण केलेल्या पातकांपासून वळायचं आहे आणि पश्चाताप करायचा आहे, जेणेकरून आपण स्वस्थतेमध्ये या जीवनामध्ये या भूतलावर जगू. आपल्याला दिसतं की पुनरुत्थित ख्रिस्ताचं जे सामर्थ्य आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. मोशेनेही म्हटलेच आहे, प्रभुदेव तुम्हासाठी माझ्यासारखा संदेष्टा तुमच्या बांधवांमधून उभा करील, तो जे काही तुम्हाला सांगेल त्याप्रमाणे सर्व गोष्टी त्याचे ऐका. आणि असे होईल की जो कोणी त्या संदेष्ट्याचे ऐकणार नाही तो लोकांतून अगदी नष्ट केला जाईल. यावेळेस आपण जे बिलीवर आहोत त्यांच्यासाठी 19व्या वचनामधून आणि 20व्या वचनामधून हीच प्रार्थना करणार आहोत की ज्यावेळेस आपण पाप करतो आणि ती पुसून टाकली जावी म्हणून पश्चाताप करायचा आहे. आपण हे नाही करायचं त्याला लपवून, त्याला कुठला तरी रॅपर लावून, नाही नाही असं नाही होत, हे नाही करायचं आहे. त्याचबरोबर जगीकरण मंडळींमध्ये येऊ नये यासाठी आपण यावेळेस प्रार्थना करणार आहोत, कारण परमेश्वराचं जे वचन आहे ते कुणीच भ्रष्ट करू शकत नाही. आणि जो जो कोणी देवाच्या मंडळांमध्ये असा अधर्म करेल, भ्रष्ट बुद्धी बनेल, तर ते काही बरोबर नाहीये. कारण परमेश्वराच्या वचनामध्ये असं लिहिलं आहे की तो जे काही तुम्हाला सांगेल त्याप्रमाणे सर्व गोष्टी त्याचे ऐका, आणि असे होईल की जो कोणी त्या संदेष्ट्याचे, प्रभू येशू ख्रिस्ताचे ऐकणार नाही तो लोकांतून अगदी नष्ट केला जाईल. यावेळेस आपण आपल्याच विश्वासणाऱ्यांसाठीच या दोन प्रार्थना करणार आहोत. यावेळेस आपण प्रार्थना करूया. हालेलुया. हे परमपिता परमेश्वरा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. तू चांगला आहेस म्हणून आम्ही तुझे आभार मानतो. तू अद्भुत सेनाधीश परमेश्वर, तू सरळतेचा न्यायी परमेश्वर म्हणून आम्ही तुझे आभार मानतो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्याला पाप करून पापातच मरणार ह्या बुद्धीचं नाही, पापावर झाकायचं ह्या बुद्धीचं नाही, तर जर पाप केलं आहे तर पश्चाताप करा आणि प्रभूकडे वळा, ही बुद्धी तू आम्हाला द्यावी, जेणेकरून स्वस्थतेचं जीवन आम्ही या भूतलावर जगू. त्याचबरोबर प्रभू परमेश्वरा, तुझ्या वचनाशी खिलवाड करणारे लोक आम्ही असणार नाही. तुझ्या वचनाची जगीकरणाशी मेळमिलाप करणारे लोक असे आम्ही असणार नाही. यासाठी तू आम्हाला साह्य आणि मदत कर. जगीकरण आमच्यामध्ये शिरून आम्ही भ्रष्ट बुद्धी बनू नये म्हणून आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. प्रभू, तुझं वचन आहे तसं जगण्यासाठी तू आम्हाला साह्य आणि मदत कर. प्रभू परमेश्वरा, आम्हाला या लोकांमध्ये, या जगातून नष्ट नाही व्हायचे, तर आमचा ज्यावेळेस योग्य टाइम येईल त्यावेळेस तू आम्हाला घेऊन जाणार आहेस. हा विश्वास तू आम्हाला दिला आहेस म्हणून तुझे धन्यवाद. त्याचबरोबर प्रभू परमेश्वरा, तू जे काही आम्हाला सांगितलं आहेस, पुनरुत्थित ख्रिस्ताचं सामर्थ्य जे आहे हे या दिवसामध्ये, या युगात व येणाऱ्या प्रत्येक युगामध्ये प्रभू परमेश्वरा तू प्रगट करावा. तुझा महान प्रतापी जो वरदहस्त आहे तो या देशावर, या भूतलावर यावा म्हणून आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझे अद्भुत चिन्ह चमत्कार हे या दिवसांमध्ये तू करत आहेस. पवित्र आत्म्याचं सामर्थ्य या दिवसांमध्ये तू प्रगट करत आहेस. मंडळांच्या जीवनात चिन्ह चमत्कार व अद्भुत गोष्टी करून तुझ्या महानतेचं गौरव तू करून घेत आहेस म्हणून तुझे धन्यवाद. प्रभू, आम्ही तुझे आभार मानतो. आम्हा प्रत्येकाला इथे.